नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये कुरकुरीत असे बटाट्याचे व मिरचीचे भजे आणि त्याची चव वाढवणारी एक चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत. चला तर याला लागणारे साहित्य पाहूया. यासाठी आपण एक मोठा बटाटा आहे त्याची अशी साल काढून घेतली. याचे आपल्याला पातळ चकत्या करून घ्यायच्या आहेत. अशा जाड मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरचीचे देठ काढून मिरचीला मधात कट दिला, अशाही पद्धतीने चिरू शकता किंवा एका मिरचीचे दोन तुकडे केले आणि त्या तुकड्याला मधात कट दिला. तुम्हाला आवडतात त्या प्रकारे मिरच्या चिरून घ्या. नंतर आपल्याला दुसरी स्टेप करायची आहे. हे मिरचीचे तुकडे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर गरम कढईमध्ये मिरचीचे तुकडे टाकले, नंतर चवीनुसार थोडेसे मीठ टाकून घ्यायचे. लगेच आपल्याला थोडेसे तेल टाकून घ्यायचे आणि मिरच्या हलके डाग येईपर्यंत आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहे. हलके डाग आले की आपल्याला गॅस बंद करायचा आणि मिरच्या थंड करायला ठेवून द्यायच्या. आता चटणीचे साहित्य पाहूया. मूठभर कोथिंबीर घेतली, त्याच्याच थोडंसं कमी आपल्याला पुदिन्याचे पाने घ्यायची आहेत. त्यानंतर चवीनुसार हिरव्या मिरच्या टाकल्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या, पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे आले टाकले, मूठभर शेंगदाणे टाकून घ्यायचे, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर आणि अर्ध निंबू आपल्याला इथे पिळून घ्यायचा आहे. तर यातल्या बिया यात जाता कामा नये. निंबू आपण चांगले पिळून घेतले. आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. इथे आपली चटणी आबडधोबड बारीक करून झालेली आहे. आता लगेच आपल्याला इथे बर्फाचे तुकडे किंवा थंडगार पाणी टाकून घ्यायचे आहे. तर माझ्याकडे बर्फाचे तुकडे नव्हते, त्यामुळे मी थंडगार पाणी टाकून घेतले. तर आपल्या आवश्यकतेनुसार इथे पाणी टाकून घ्यायचे आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचे. मिक्सरमध्ये ही चटणी चांगली मऊसूद अशी बारीक करून घ्यायची. तर इथे आपली चटणी बारीक करून झालेली आहे. योग्य कन्सिस्टन्सी असलेली आपली चटणी तयार झालेली आहे. लगेच आपल्याला भजे म्हणजे पकोडे करण्याचे सारण तयार करून घ्यायचे आहे. तीन वाट्या मोजून इथे बेसन घेतलेले आहे. त्याला तीन पोहे खायचे चमचे आपल्याला बारीक रवा इथे टाकून घ्यायचा आहे. तर रव्याचे प्रमाण थोडे जास्तही झाले तरी चालेल. अर्धा चमचा इथे ओवा टाकून घेतला. आवश्यकतेनुसार इथे कोथिंबीर घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतले. तर या वाटीने मोजून आपण तीन वाट्या बेसन घेतले. बोटाच्या दोन चिमटीत येईल एवढंच इथे सोडा घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे बॅटर भिजवून घ्यायचे आहे. तर थोडे थोडे पाणी टाकत आपल्याला भिजवायचे आहे. यानंतर लगेच आपल्याला दोन चमचे तांदूळाचं पीठ टाकायचं आहे.
रवा ज्या चमच्याने मोजला त्याच चमच्याने आपण दोन चमचे तांदूळाचे पीठ इथे टाकून घेतलेले आहे. दोन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या केलेली पेस्ट इथे टाकून घेतलेली आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशी मध्यम ठेवायची आहे. आता याला पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवायचे. चिप्स आपण ज्या खिसणीने पाडून घेतो त्या खिसणीने या बटाट्याचे गोल चांगल्या पातळ चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता भजे करायच्या वेळेस बॅटर आधी छान मिक्स करून घ्यायचे. बॅटरमध्ये ह्या चकत्या बुडवून घ्यायच्या आणि या चकत्याला लागलेलं एक्स्ट्राचं बॅटर काढून टाकायचं आणि लगेच कडकडीत तेलात ह्या टाकून घ्यायच्या. तर तेल हे टाकायच्या वेळेस कडकडीत गरम असायला पाहिजे. आता भज्याची खालची साईड सेट झाली की आपल्याला या भज्याला पलटी मारून घ्यायचे आहे. तर हे काम आपल्याला मीडियम आचेवर करायचे आहे. तर दोन्ही साईडने आपले भजे चांगले सेट झाले की गॅसची फ्लेम थोडी कमी करून आपल्याला हे चांगले मंद आचेवर तळून घ्यायचे आहे. त्यामुळे भज्यातला कुरकुरीतपणा आणि क्रिस्पीपणा वाढतो आणि भजे जास्त तेलकटही होत नाही. तर आता आपले हे बटाट्याचे भजे म्हणजेच पकोडे तयार झालेले आहेत. आता लगेच आपण मिरचीचे भजे करू. थंड झालेल्या मिरचीचे तुकडे आपण या बॅटरमध्ये टाकून घेतले. बेसनाचं बॅटर या मिरचीच्या आतपर्यंत जायला हवं. चांगले एकत्र करून घ्यायचे आणि एक एक मिरची या बॅटरमध्ये चांगली बुडवून घ्यायची. एक्स्ट्राचं बॅटर काढून टाकायचं आणि कडकडीत तेलात आपल्याला ह्या मिरच्या सोडून घ्यायच्या आहेत. तर आधी सांगितल्याप्रमाणे खालची साईड सेट होऊ द्यायची. सेट झाल्यानंतरच आपल्याला ह्या भज्याला पलटी मारायचे आहे. सुरुवातीला भजे हे मीडियम आचेवरच तळायचे आहेत. तर भज्याच्या दोन्ही साईडा सेट झाल्या की नंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही थोडीशी मंद करून तळून घ्यायचे आहे. चांगले क्रिस्पी असे हे भजे म्हणजेच पकोडे तयार होतात. माझी एक टीप आहे, पकोडे म्हणजे भज्याच्या बॅटरमध्ये टाकण्यासाठी हिरव्या मिरचीच्या पेस्टचाच वापर करा आणि दुसरे म्हणजे हळद अजिबात टाकू नका. हळद आणि लाल तिखटाने आपल्या भज्यांना लाल रंग येतो. रेसिपी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.